Kulgaon Badlapur नगर परिषदेच्या वतीने पर्यावरणपूरक गणेशोत्सवाच्या नावाखाली उभारण्यात आलेले कृत्रिम तलाव आणि सिंटॅक्स टाक्यांत साठलेले पाणी हे डास निर्मितीचे केंद्र बनत आहे. गणपती विसर्जनासाठी उभारण्यात आलेल्या ठिकाणांवर साचलेल्या दूषित पाण्यामुळे रोगराईचा प्रसार होण्याची शक्यता वाढते. परिणामी परिसरातील नागरिकांच्या आरोग्यास धोका पोचू शकतो. डासाला अंडे घालायला पाच मिली पाणीही पुरेसे असते. म्हणजे बाटलीच्या एखाद्या झाकणात साठेल इतक्या पाण्यातही ते अंडी घालू शकतात. साचलेले पाणी चार ते पाच दिवस डासांना अंडे घालण्यासाठी व वाढवण्यासाठी पोषक असतात. डास अठ्ठावीस आजार पसरवू शकतात. प्रत्येकाची लक्षणं ही सौम्य किंवा गंभीर असतात. जेव्हा पाणी जास्त वेळा साचून राहते, साचलेल्या पाण्यात डासांची उत्पत्ती होते. मादी डास या पाण्यात अंडी घालतात आणि त्या अंड्यातून अळ्या बाहेर पडतात आणि त्यानंतर डासांमध्ये रूपांतर होते. डासांची उत्पत्ती ही साचलेल्या पाण्यातून होत असल्याने शासनाकडून ताप, डेंग्यू, मलेरिया असे आजार होऊ नयेत म्हणून जनजागृती केली जाते. मात्र विसर्जनासाठी Badlapur नगरपरिषद परिसरात उभारण्यात आलेले कृत्रिम तलाव आणि सिंटॅक्स टाक्यांमध्ये गणेश मूर्तीचे विसर्जन झाल्यानंतर हे पाणी दूषित झाले आहे. शुक्रवारपर्यंत प्रशासनाकडून या साचलेल्या पाण्याकडे दुर्लक्ष केले जात असल्याने हे डास उत्पत्तीचे केंद्र बनत आहेत. अगोदरच बदलापूरकर डासांच्या त्रासाने त्रस्त असताना Kulgaon Badlapur नगर परिषदेच्या वतीने उभारण्यात आलेला पर्यावरणपूरकच्या नावाखाली केलेला हा प्रयोग केवळ दिखावा न करता त्यापासून होणारे परिणाम काय होतात हे तपासून वेळीच अंमलबजावणी करणे गरजेचे आहे. नाहीतर साथीचे आजार आपण ओढवून घेतल्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.